मनी नाही अहंकाराची बाधा डीजे चालू होते. जिल्हा नेत्या दर्शनताई जवके मॅडम, आपलं हार्दिक स्वागत आहे. ज्यांनी निष्ठा शिकून लोकांना निष्ठा शिकून.
बंधू भगिनी आणि मातांनो आणि पत्रकार बंधूंनो आणि उपस्थित असलेले सर्व नागोठण्याचे तरुण कंपनी जी आता बघितल्यानंतर मला इतकं भरून आलं की माझे तरुण आता इतके तयार झालेत की मी ज्यावेळी तरुणाईमध्ये केलं तोच सुमित आज तुम्हाला मी देत आहे. त्याच सुमितला माझ्या तुमच्या पायाशी मी देत आहे. जसं त्याचं वंदन आहे, जसं त्याचं वागणं आहे, म्हणजेच बाळासाहेब ठाकरेंनी जी आपल्याला सांगितलं की 80% समाजकारण करा आणि 20% फक्त राजकारण करा, एवढंच सांगितल्यानंतर असे तरुण जेव्हा उभे राहिले जे माझ्या तुमच्यासारखे होते, तीच पिढी आता पुन्हा जन्माला आली याचा सार्थ अभिमान मला आहे. मित्रो, आज तुम्ही इथे मोठ्या संख्येने जमलात. माझ्या रणरागिणी सगळ्यांची नावं घेणं मला शक्य नाहीये, खूप वेळ जाईल, जवळजवळ 1 तास जाईल अशी मंडळी आहेत. पण आज काँग्रेस पक्ष म्हणजे मोहल्ल्यामधून जी साथ मिळाली ना, आणि जी साथ मोहल्ल्यात मिळते, जशी मला मिळाली, माझ्या कुठल्याही कार्यक्रमाला अख्खा मोहल्ला असायचा आणि मला भरभरून यायचं. आज बाबासाहेबांचं नाव घेताना मला अतिशय वाईट वाटते की प्रत्येक गोष्टीचं भान ठेवून ते मला सांगायचे की याचं काम कर, त्याचं काम कर. सुमित, तुलाही या नागोठण्या जिल्हा परिषद मतदारसंघासाठी तसंच काम करायचंय, जशी आठवण पूर्वीची शिवसेनेची होती आणि तीच कायम ठेव, अशी मी तुझ्याकडून अपेक्षा करते. व्यासपीठावर आमचे सगळे रोहा तालुक्याचे प्रमुख सगळे बसलेले आहेत, सगळ्यांची साहेब नावं घेत नाही, पण सुमितला जेव्हा मी बघितलं आणि पाहिलं, म्हटलं हा तरुण नक्कीच जो बाळासाहेबांच्या विचाराने, स्वर्गीय आनंद दिघे साहेबांच्या विचाराने तयार झालेला सैनिक आहे, तो सैनिक तुमच्या पायाशी रस्त्यावर कुठेही काही जशी मी सही द्यायची तसं तो तुमच्यासाठी काम करेल, एवढी ग्वाही मात्र मी देते. आणि त्यांच्याच बरोबर सुकळी पंचायत समिती गण सौ अरुणा जानू हंबीर उभे आहेत आणि सौ अंजली हिराजी दुर्गावले, ह्या दोन्ही मंडळी इतक्या छान दिलेत की अंजली ताईंचं जर तुम्ही काम बघितलं ना, दुर्गावले कंपनी लहान पाहिजे म्हणजे त्यांचं रक्तच भगवं आहे. आज पळस पासून इथपर्यंत जो त्यांचा सहभाग आहे, हा सहभाग अंजली ताईंच्या रूपाने तुम्हाला मी माझ्या रूपाने दिसेल, इतकी रणरागिणी आज तुम्हाला मी देत आहे. आणि नक्कीच तिचं कार्य जर तुम्ही बघाल, साधी सुधी महिला दिली नाही, आज ती महिला पंचायत गणमध्ये त्यांच्या निवडून आलेलीच आहेत, पण आज महिलांसाठी तिने जे कार्य केले त्याचा तुम्ही आढावा घ्या. पत्रकार बंधूंना माझी विनंती आहे की बॅकग्राऊंड बघत चला आणि त्याप्रमाणे तुम्ही सगळेजण मतदान कराल अशी मी विनंती करते. आणि पुनश्च हाच जो टेम्पो आहे हा तुम्ही नक्कीच शेवटपर्यंत न्याल. आणि ही तरुणाई, आणि तुम्ही तरुणांना माझी विनंती आहे, आपल्या आई वडिलांना तुम्ही सांगा की आता आपलं मत तरुणाईला मत, आपलं मत विकासाला मत, आपलं मत तुमच्या मायेला मत आणि आपलं मत हे स्वर्गीय बाळासाहेबांना आदरांजलीसाठी दिलेलं मत आहे. एका बाजूला मशाल आहे, एका बाजूला धनुष्यबाण आहे. हे दोन्ही हृदयाची दोन टोकं आहेत आणि याच्यातून जो श्वास निघतो तो म्हणजे शिवसेना आहे. आणि या शिवसेनेला जिवंत ठेवण्यासाठी तुम्ही आम्ही सगळेजण या ठिकाणी नतमस्तक आहोत. आपण याच ठिकाणी या शपथ घेऊया की सुमित काते, सौ अरुणा जानू हंबीर आणि सौ अंजली हिराजी दुर्गावले यांनाच मतदान करणार आहोत. एक धनुष्यबाण, दोन मतं एकाला टाकायचे, एक धनुष्यबाण आणि एक धनुष्यबाण आणि एक मशाल. दोन मशाल आहेत, एक मतदारसंघामध्ये नागोठणे मतदारसंघामध्ये आणि पुढे ऐंदर मतदारसंघामध्ये. निश्चित आज या दोघींची मतांनी ओटी भराल अशी मी आई जोगेश्वरी चरणी प्रार्थना करते. आणि सर्व पत्रकार बंधू भगिनींचे मी आधी खूप म्हणजे आभारी आहे की अशा तरुणाला पुढे आणण्याचं काम तुमचं आहे. आज तुमचं काम आहे. पत्रकारिता साधी नाही, पत्रकारांनी इतिहास घडवला आणि पत्रकारितेसाठी सुद्धा आपण जगतो, आपण येतो. मी सगळ्या काँग्रेसच्या, RPIच्या आणि पूर्णपणे शिवसेनेच्या आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या सगळ्यांचं मी या ठिकाणी अभिनंदन करते. असाच पाठिंबा ठेवा आणि अशीच तरुणाई हे रक्त सळसळत ठेवा. तुमच्या पायाशी सुमित काते दिलेला आहे, तो तुमचं काम निश्चित करेल आणि केल्याशिवाय राहणार नाही. असा तरुण मुलगा, हुशार इंजिनियर मुलगा, म्हणतो ना आपण की काय शिकले नाही हे पोरखळ्यांचं काम नाही, हा विचारांचा विचार आहे. हे पोराटोरांचं काम नाही. हा आम्ही जे करतो तरुणाईचं, ते ही पोरं जे करतात ते विचारधारेने एकत्र आलेले आहेत. 80% समाजकारण आणि फक्त 20% राजकारण. का तर आपल्याला तिथे अभिमानाने त्या जिल्हा परिषदेमध्ये जाता यावं आणि लोकांची कामं करता यावी. अहो, लोक कामं आणतात, करतात, पण हा मुलगा स्वतःचे पैसे टाकून पण काम करतो. शिवसेना नुसत्या वडापावर जगलेली आहे. आम्ही बायका तेव्हा मी तर सगळ्यांबरोबर म्हणजे फिरायची, एकटी रणरागिणी होती, माझ्यासोबत सगळ्या ह्या मैत्री असायच्या. आम्ही कधी घाबरलोच नाही. मतदान मागायला काय घाबरायचं, ज्याला द्यायचंय तो देतोच. पण आत्ता जे मत द्यायचंय ते आपल्या मुलाला द्यायचंय, आपल्या भावाला द्यायचंय. आणि मी सगळ्यांना विनंती करते, सगळ्या काका, मामा, आत्या, मावशा, काकी, त्याचे जेवढे जण त्यांना सगळ्यांना विनंती करते की सुमित आणि त्याच्यासोबत असलेल्या या दोन भगिनी या मशालीवर आणि सुमित आमचा धनुष्यबाणावर शिक्का मारा आणि निश्चितपणे हे तुम्ही वचनबद्ध राहाल एवढी मी तुम्हाला विनंती करते आणि सगळ्यांना पुन्हा शुभेच्छा देते. जय हिंद, जय महाराष्ट्र.